नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिन्यांचे अनेक प्रकार तुम्ही पाहिला असाल. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर असे तोड्यांचे डिझाईन्स पाहणार आहोत. महाराष्ट्रीयन लग्नामध्ये नववधूच्या सौंदर्यात भर घालतात ते म्हणजे हातामध्ये घातलेल्या बांगड्या आणि त्या बांगड्यांमध्ये तुम्ही असे ब्युटिफुल तोडे घातल्यानंतर तुमचा लुक कंप्लीट होतो. लग्नामध्ये घालण्यासाठी तुम्ही हे नवीन तोडे घेणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले मॉडर्न तोड्यांचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. तोड्यांमध्ये सुद्धा बरेच पॅटर्न पाहायला मिळतात. पूर्वी तोडे हे राजघराण्यातील महिला वापरायच्या. तोडे घातल्यानंतर तुम्हाला राजेशाही लुक मिळतो. तोड्यांमध्येही भरपूर प्रकार पाहायला मिळतात, जसे की शिंदेशाही तोडे, पेशवाई तोडे, गहू तोडे, फ्लॉवर तोडे. हे तोडे तुम्ही 1 ग्रॅम सोन्यामध्ये किंवा आर्टिफिशियल ज्वेलरीच्या दुकानातून घेऊ शकता. लग्नसराईच्या दिवसामध्ये पारंपरिक आणि युनिक ज्वेलरी आपल्याकडे असेल तर आपला लुक ह्या चारचौघीपेक्षा वेगळा आणि उठून दिसतो. जर इतर कोणत्याही कार्यक्रमामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी घालतो, पण लग्नामध्ये पारंपरिक दागिने हे तुम्हाला रुबाबदार आणि रॉयल लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.